नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
राष्ट्रीय चर्मकार समाज संपर्क अभियान राज्यव्यापी दौऱ्याची सांगता समारंभ नुकताच येरवडा येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक भवनमध्ये पार पडला आणि यावेळी राष्ट्रीय चर्मकार महासंघ संस्थापक अध्यक्ष आणि माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप यांनी उपस्थित समाज बांधवांना बोलताना सांगितलं, संत रविदास यांच्या नावाने नाशिक येथे भव्य विद्यापीठ लवकरच उभारण्यात येणार असल्याचं सांगत ते पुढे म्हणाले, महिलांना आणि युवकांना आव्हान करणार आहे की समाज एकत्रित झाला पाहिजे. समाज एकत्रित झाला तरच समाजाचा उद्धार होईल आणि चर्मकार समाजाचा विचार करणारा आमदार येणाऱ्या विधानसभेत निवडून द्या, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली युवक प्रदेशाध्यक्ष रवींद्र खैरे, अमर तांडेकर यांनी महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यात जाऊन समाजाच्या बैठका घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि समाज जागृती केली. प्रत्येक मतदारसंघात चर्मकार समाजाची लोकसंख्या ही दहा ते पंधरा हजार आहे. ही संख्या आमदार निवडून आणू शकली नाही तरी आमदार पाडू शकते, म्हणून जो आमदार चर्मकार समाजाचा विचार करणार आहे त्याच्याच मागे समाज उभा राहील, असं युवक प्रदेशाध्यक्ष रवींद्र खैरे यांनी आपल्या भाषणात सांगितलं आहे. यावेळी राष्ट्रीय महासचिव ज्ञानेश्वर कांबळे, आमदार जगदीश मुळीक, माजी आमदार बापूसाहेब पठारे, राष्ट्रीय उपाध्यक्ष प्राध्यापक शशिकांत सोनवणे, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर शांताराम कारंडे, माधव गायकवाड, महिला अध्यक्षा सरोज बिसुरे, उर्मिला ठाकरे, पुणे जिल्हा महिला अध्यक्षा सुवर्णा माने, पुणे शहर युवक अध्यक्ष विकास सोनवणे यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.